तुम्हाला कुपनवर स्कूटी, टीव्ही लागली अशी खोटी बतावणी करून अज्ञात इसमाने एका गृहस्थाच्या बोटातील 17 ग्रॅम वजनाच्या अंगठ्याच पळविल्या. ही खळबळजनक घटना बडनेरा शहरातील साहिल लॉन जवळ घडली. या प्रकरणात वृद्धाच्या तक्रारीवरून बडनेरा पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत.
आजकाल अनेक बुरटे चोर अनेकांना खोटी बतावणी करून अनेकांची भरदिवसा लुबाडणूक केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अशीच खळबळजनक घटना बडनेरा शहरात 13 सप्टेंबरला सकाळी 11 वाजताच्या दरम्यान साहिल लॉन जवळ घडली. 65 वर्षीय वृद्ध फिर्यादी विठ्ठल किरमले हे घराकडे जात असताना एक अज्ञात इसम त्यांच्या जवळ आला. वृद्धांना विठ्ठलराव नावाने आवाज देऊन तुम्हाला कुपनवर टीव्ही, स्कूटी लागली आहे, तुम्हाला काही पैसे भरायचे आहे असे म्हटले. यावर आपल्याजवळ पैसे नाही, मात्र सोने आहे असे फिर्यादीने अज्ञात इसमाला सांगितले. अशात फिर्यादीने आपल्या बोटातील 8 व 9 ग्रॅमच्या दोन अंगठ्या इसमाला दिल्या. दोन अंगठ्यांवर नवीन पावती बनवून आणतो असे म्हणून फिर्यादी वृद्धाला दुचाकीवर बसवून एका दुकानाकडे घेऊन गेला. तिथे वृद्धाला थांबवून काहीच वेळात दुचाकीने अज्ञात इसम रफूचक्कर झाला. यावर बराच वेळ वाट पाहून इसम न आल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादी वृद्ध विठ्ठल किरमले यांनी दोन सोन्याच्या अंगठ्या किंमत 51,000 रुपयांचा ऐवज घेऊन पसार झाल्याची तक्रार दाखल करताच बडनेरा पोलिसांनी किरमले यांच्या तक्रारीवरून अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हे दाखल करून आरोपीच्या शोधात लागले आहेत.